अतिदुर्गम भागातील विद्यार्थ्यांना सायकलींचे वाटप. सुरगाणा. आदिवासी मुलींनी उच्च शिक्षणाची कास धरावी, मुलींचे शिक्षण हेच खरे प्रगतीचे लक्षण आहे, असे प्रतिपादन श्रीमंत अतिश राजे पवार यांनी अतिदुर्गम भागातील विद्यार्थ्यांना सायकलींचे वाटप प्रसंगी जिल्हा परिषद शाळा खोकरी येथे केले. यावेळी व्यासपीठावर सुरगाणा राजघराण्यातील वंशज श्रीमंत अतिश राजे पवार, बडोदा संस्थानचे वंशज श्रीमंत अनुशी राजे पवार, कॅनरा राबेको म्युच्युअल फंड पुणे येथील संचालक सचिन मथुरे, सरपंच काशीनाथ गवळी, उपसरपंच तानाजी वाघमारे, ग्रामपंचायत सदस्य प्रमिला धूम, उलगुलान शिक्षक संघटनेचे राज्याध्यक्ष पांडुरंग पवार, तालुकाध्यक्ष उत्तम वाघमारे, रतन चौधरी आदी उपस्थित होते. यावेळी राजे पवार यांनी सांगितले की आदिवासी भागातील विद्यार्थ्यांनी कठोर परिश्रम व जिद्द अंगी बाळगून अभ्यास केल्यास यशाचा मार्ग निश्चितच सापडतो. जीवनात यशस्वी व्हायचे असेल तर लाजरे बुजरेपणा सोडून विद्यार्थ्यांनी संकटांना न घाबरता धैर्याने तोंड दिले पाहिजे. शालेय जीवनापासून संघर्ष करण्याची तयारी ठेवली तर अनेक अडचणींचा सामना करता येतो. आदिवासी भागातील विद्यार्थी काटक व चपळ असतात. त्यांच्या अंगी अनेक कौशल्य असतात. राष्ट्रीय पातळीवर कोणत्याही प्रकारच्या क्रीडा स्पर्धेत नैपुण्य मिळवितात. कॅनरा रोबेको म्युच्युअल फंड पुणे यांच्या माध्यमातून सुरगाणासारख्या आदिवासी अतिदुर्गम भागातील जिल्हा परिषदेच्या शाळेत गेल्या 3 वर्षापासून दरवर्षी 50 शालेय विद्यार्थ्यांना कंपनीतर्फे सायकलचे वाटप करण्यात येत आहे. यापूर्वी जिल्हा परिषद आदर्श शाळा सूर्यगड, प्रतापगड, खोकरी या शाळेत सायकल वाटप करण्यात आले. खेड्यातून 4 ते 5 किलोमीटर पायपीट करून शाळेत यावे लागते. मुलांना पायपीट करून यावे लागते. सायकलिंगमुळे शाळेची उपस्थिती वाढ होईल. यामुळे शारीरिक व्यायामाबरोबरच पर्यावरण संरक्षण, इंधन बचत, प्रदूषण नियंत्रण, जनजागृती असे अनेक समस्या बाबतीत विद्यार्थ्यांना जाणीव होईल. आदिवासी विद्यार्थ्यांमध्ये असलेले कौशल्य, जिद्द, हुशारी, चपळता, काटकपणा, मेहनत करण्याची जिद्द ओळखून आदिवासी होतकरू गरीब विद्यार्थ्यांसाठी काहीतरी वेगळे या हेतूने पुणे येथून सुरगाणासारख्या आदिवासी दुर्गम भागात सायकल वाटप करण्यात आली आहे. यावेळी शिक्षक रतन चौधरी यांनी विद्यार्थ्यांना सुरगाणा संस्थानचा गौरवशाली इतिहास उलगडून सांगितला. संस्थानचे राजे धैर्यशीलराव पवार हे निसर्गप्रेमी होते. सुरुवातीपासूनच निसर्गाचे जतन संवर्धन करीत होते. आजही राजवाडा मोतीबाग येथे हजारो सागवान वृक्ष आहेत. बुबडी लाडगाव पासून ते सूर्यगड या गावापर्यंत रस्त्याच्या कडेला लावलेले वटवृक्ष ही आजही संस्थांची ओळख करून देतात. मोतीबाग हा निसर्गाच्या हिरवाईने नटलेला परिसर असून मोठे मोठे वृक्ष संस्थांच्या काळातील वृक्ष संवर्धन व संगोपनाची साक्ष देतात. यावेळी पालक, शिक्षक, नागरिक उपस्थित होते.
माझे नाव रोशनी उत्तम धूम. मी इयत्ता सातवी शिकत आहे. माझे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खोकरी. सायकल दिल्याबद्दल मला खूप आनंद होतोय. मी रोज आता शाळेत दररोज येईन. शाळेत मी 5 ते 7 किलोमीटर येत होती, पण आता सायकल दिली म्हणून मला खूप आनंद होतोय. आता सायकलचा रोज वापर करेन.